नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्रातील विस्तारित गावठाणामधील बांधकामांचा सिडको आणि जिल्हाधिकाऱ्याच्या आदेशान्वये सिटी सर्वेक्षणासाठी बेलापूर गावामध्ये दाखल झालेल्या खाजगी एजन्सीला ग्रामस्थांनी विरोध केला असून आधी विस्तारित गावठाणाची हद्द निश्चित करावी तसेच या सर्वेक्षणातून ग्रामस्थांना प्राप्त होणाऱ्या फायद्यांची माहिती द्यावी अशी मागणी करत ग्रामस्थांनी सदर सर्वेक्षणाला विरोध केला आहे.
गावठाण विस्तारित सिटी सर्वे हा आज होत आहे आणि खरोखर हा व्हायलाच हवा आहे, कारण कित्येक वर्षापासूनचा हा जो प्रलंबित प्रश्न होता तो कुठेतरी सोडवला जात आहे. पण तो सोडवताना आज स्थानिक आमदार मंदाताई म्हात्रे यांनी ही जी योजना या गावापासून सुरुवात केलेली आहे आणि आज उद्घाटन केलेलं आहे. पण एक स्थानिक नगरसेविका म्हणून, कारण लोकशाही प्रणालीतून मी निवडून आलेली आहे आणि मी 3 गावांचं नेतृत्व करत आहे आणि तो करत असताना त्याची माहिती मला यायला हवी होती, ती त्यांच्या माध्यमातून किंवा कलेक्टर ऑफिसच्या माध्यमातून मला देण्यात आली नाही. कारण ती आली असती तर आज मी या ग्रामस्थांना ती समजून किंवा त्याचा अवेअरनेस केला असता गावामध्ये, की जेणेकरून हा जो आक्रोश ग्रामस्थांमध्ये ग्रामस्थ दाखवत आहेत आणि त्यांना जो संभ्रम झालेला आहे की नक्की हा सिटी सर्वे कशाबद्दल करणार आहेत, कशासाठी करणार आहेत, कारण आताच आपल्या पालिकेची सगळीकडे तोडफोड होत आहे, कारण त्यांना भीती आहे की तुम्ही परत मोजमापणी कराल आणि परत त्याचा कुठेतरी गैरवापर झाला नाही पाहिजे. म्हणून त्या अनुषंगाने जर हा सिटी सर्वे होतोय आणि तो जनतेच्या हितासाठी आहे तर खरोखर तुम्ही येऊन एक्सप्लेन करा लोकांना, त्याची अवेअरनेस करा, तुम्ही माहिती करून द्या ना, लोकांना समजायला हवंय की नक्की काय आहे, तुम्ही सिटी सर्वे करताय आणि त्याचा खरोखर त्यांना प्रॉपर्टी कार्ड मिळणार आहे का, किती दिवसात मिळणार आहे. तर हे सगळे जे नागरिकांचे सामान्य सोपे प्रश्न आहेत त्यांची जर उत्तरं दिली तर खरोखर हा प्रश्न सुटला जाईल.
कॅमेरा पर्सन प्रकाश धुपे सोबत मी सुदीप घोलप, PALIKA PRASHASAN, बेलापूर गाव, नवी मुंबई.